शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीच्या निमित्तानं Nashik मध्ये ठाकरे गटाच्या वतीनं होर्डिंग्ज लावायला सुरुवात झाली आहे. 22 आणि 23 तारखेला ठाकरे गटाचं अधिवेशन होणार असून उद्धव ठाकरे काळाराम मंदिरात दर्शन घेऊन आरतीही करतील. त्यानिमित्तानं धनुर्धारी रामाची प्रतिमा आणि त्यापुढे उद्धव ठाकरेंची छबी असलेले होर्डिंग्ज शहरभरामध्ये झळकू लागले आहेत. तर समोरच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची छबी आणि काळाराम मंदिराची प्रतिमा असलेले होर्डिंग शिंदे गटाकडनं लावले गेले आहेत. त्यामुळे Nashik शहरात पुन्हा एकदा होर्डिंग वॉर चर्चेत आहे.
लोकसभा निवडणुकीच्या सुरुवातीलाच पुन्हा एकदा श्रीरामाच्या नावावरनं राजकारणाला सुरुवात झाली आहे. यंदा निमित्त ठरलंय अयोध्येमध्ये लोकार्पण होत असलेलं श्रीरामाचं मंदिर. श्रीराम मंदिर लोकार्पण सोहळ्यासाठी उद्धव ठाकरे गटाचे पदाधिकारी हे अयोध्येमध्ये जाणार नाहीये, तर 22 आणि 23 तारखेला बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीचं औचित्य साधून Nashik मध्ये शिवसेना उबाठा गटाचं महाअधिवेशन होतंय आणि त्या अधिवेशनाच्या निमित्तानं Nashik मध्ये आता होर्डिंग झळकायला सुरुवात झालेली आहे. आपण पंचवटी परिसरामधलं हे होर्डिंग बघतोय, कारण पंचवटीतील काळाराम मंदिराचं अयोध्येमध्ये न जाता काळारामाचं दर्शन उद्धव ठाकरे हे 22 तारखेलाच घेणार आहेत आणि त्यानिमित्तानं होर्डिंग लागलेत. मागच्या बाजूला धनुर्धारी श्रीरामाची प्रतिमा बघायला मिळते आणि पुढच्या बाजूला उद्धव ठाकरे यांची छबी बघायला मिळते. आणि जर मजकूर याच्यावरचा जर वाचला तर एक रावण को श्रीराम ने मारा, हुकुमशाही के रावण को हम सब मारेंगे, जय श्रीराम, अशा आशयाचं हे होर्डिंग आहे. त्यामुळे या होर्डिंगची Nashik मध्ये आता चर्चा होऊ लागलेली आहे. एक प्रकारचं होर्डिंग वॉरच Nashik मध्ये बघायला मिळतंय, कारण त्याच्याच बाजूला शिवसेना शिंदे गटाचे नेते Nashik मध्ये कायम मेळावे त्यांचे होत असतात आणि त्यांच्या स्वागतासाठी होर्डिंग लागलेले आहेत आणि त्याच्याच बाजूला उबाठा गटाचं देखील होर्डिंग लागले. 12 जानेवारीला पंतप्रधान नरेंद्र मोदी Nashik मध्ये आलेले होते, त्यांनी श्री काळारामाचं दर्शन देखील घेतलेलं होतं. त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या होर्डिंगच्या बरोबर समोरच्या बाजूला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वागतासाठी जे होर्डिंग लावलेलं होतं ते अद्यापही कायम आहे. त्यामुळे एकूणच अयोध्येमध्ये राम मंदिराची जय्यत तयारी सुरू आहे, मात्र Nashik मध्ये राम मंदिर लोकार्पण सोहळ्याच्या निमित्तानं राजकारण जोमात असल्याचं बघायला मिळत आहे. कॅमेरामॅन किरण कटारेसह मुकुल कुलकर्णी, ABP Majha, Nashik.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.